मित्रांनो, राजानं इतिहास रचला आणि गरिबाच्या घरचा जो म्हणतात ना चटणी भाकरीला पैलवान, तो आज खरंच त्यानं सिद्ध केलं की गरिबाच्या घरचा बैल पण एक नंबर करू शकतो आणि अख्ख्या महाराष्ट्रात आपल्या मालकाचं नाव करू शकतो. तर आज राजाची पुन्हा एकदा आपल्या चॅनलवरती मुलाखत घ्यावी. मित्रांनो, आज खरंच आता इतिहासच घडलाय, कारण माझ्या चॅनलवरती मला वाटतं बाबा चौथी मुलाखत असेल, है का नाही?
हा हा.
आता मी मागच्या वेळेला मला बोलायला शब्द नव्हते, आता नक्की काय मी मुलाखतीत बाबांना विचारू हे पण मला आता सुचना झालं, कारण राजानं गरीब घरचा बैल आणि अख्खा महाराष्ट्रात एवढं नाव करतोय आणि मला वाटतं राजावर एवढं प्रेम आहे पब्लिकचं की खरंच गरीब घरातला बैल एवढं नाव करतोय, त्यांनाही म्हणजे अभिमान वाटतोय किंवा बैल पळतोय खरंच. बाबा आज काय सांग चला.
कारण कसं आहे, गरीब घरचा आहे म्हणल्यावर ना सर्व आपले गोरगरीब आपल्याला आशीर्वाद देते ते बैलाला.
हम्म
म्हणजे अशी कोण नाही ते कामधंदा करूनच माणसं सुट्टी काढून हे येते बघायसाठी राजाला.
हम्म
नाही त्यांच्या प- आशीर्वादाच्या जोरावर व- तो काम करतोय,
हम्म
बाकी काय नाही.
बाकी आता आज काय सांगताल? आज मी जास्त बोलणार नाही, आज तुम्हीच बोलला पाहिजे.
आज आता काय बोलायचं आहे, सलग पाचव्यांदा आपण नंबर केलाय आता, त्यामुळे आता इतिहास झालाय ना.
हम्म
मग आता याच्या आता काय बोलायचं आहे, सारं जग बघतंय, आपण बोलण्यापेक्षा दुसऱ्या माणसाने बोलणं महत्वाचं आहे ना.
पण आता प्रेक्षकांना एक वाट बघत असतात प्रेक्षक तुमची मुलाखत पडण्याचे, तुमचं दोन शब्द ऐकायचे नक्की बाबा आता काय बोलणार आहेत.
आता काय बोलायचं, आता साऱ्यांना माहिती आहे, कारण कसं आहे आज पाचवं मैदान होतं सलग, हे साऱ्यांना माहिती आहे.
हम्म
आपण सांगायच्या अगोदर ते माणसं सांगते देऊन आज अं, पाचवं मैदान आहे तुमचं, त्यामुळं आता काय त्यांनी बघितलंय, सर्वांनी बघितलंय, आता काय वेगळं काय सांगायचं आहे, त्यात बैल पळतोय आपल्याला हे दिसतंय त्यांना.
हम्म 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 आता आजचंही नियोजन ना जर वेळेला नवीन नवीन आज तेजा पण फुल स्पीडचा बैल घातलेला आणि मागच्या वेळेला अर्जुन घातलेला, आणि ज्या ज्या वेळेस मोठ्या पायऱ्यात किंवा कुठलाही पायरा राजाला असला तर राजा सिद्ध करून दाखवतो की मैदानात आलो की एक नंबर मी करणारच.
हम्म. होय बरोबर आहे, त्याची इच्छा असते. मग आता त्याची इच्छा मग बाकीच्यांनी साथ दिली का त्याची इच्छा पूर्ण होते, असं आहे त्याचं.
हा
आपण म्हणून होत नाही, <laughs> त्याची इच्छा पाहिजे ना, राजाची इच्छा पाहिजे की बाबा मी आज एक करेन, कारण आपली बी तळमळ त्याला कळली पाहिजे.
हम्म हम्म
पुन्हा हाय हे म- माणसं ब- आलेले प्रेम करणारे, त्यांचं बी त्याला कळलं पाहिजे ना, बाबा हे कशासाठी येते ते, आपण नाराज केल्यावर ना कसं होईल, म्हणून ते पळतोय.
हम्म
त्यांचा आशीर्वाद आहे त्याच्या पाठीमाग, मोठा आशीर्वाद म्हणायचं.
हम्म आता बाबा, ज्या दिवशी तुम्ही एक नंबर करून आपण मुलाखत घेतली घरी गेल्याला, मनात काय चाललेलं आहे? पुढच्या मैदानात हिंदकेसरी मैदान आहे, आता पुढच्या मैदानाचं नियोजन कसं करायचं?
नाही, नियोजन क- बाबा व्यवस्थित करतो, कारण तिथलं माती दगड म्हणजे फाटी कशी आहे हे बघून, अंतर किती आहे हे बघून नियोजन त्याचं असतं.
हम्म. हम्म.
म्हणजे असं उठलं का सुटलं कोण नाही करत तो.
हम्म.
म्हणजे त्याच्या डोक्यात एकच असतं की इथं कुठला बैल गाठल्या आपली गाडी राहणार, ही त्याच्या डोक्यात असतं.
हम्म.
त्यामुळे ते नियोजन व्यवस्थित करतो, अगदी म्हणजे परफेक्ट.
हम्म.
काय जण पहिले म्हटले असते कधी गाडी मारले चुकलं गेले माघारी, राजा संपला. पण ते राजानं अजून दाखवून दिलं की बाबा मी संपलो नाही, मी अजून आहे, असे म्हणणारे अनेक आहेत ना.
हम्म. म्हणजे राजा प्रत्येक वेळेला सिद्ध करूनच दाखवतोय.
हो हो, सिद्ध करून दाखवतो, त्याच्या त्याच्या हिमतीच्या जोरावर त्यानं सिद्ध करून दाखवलं की कोण काय म्हणू द्या, काहीही म्हणू द्या मग, पण त्यानं ते सिद्ध करून दाखवलं आणि आज बी सिद्ध केलं.
हम्म. हम्म.
कारण गेल्या वर्षी आम्ही इथनं शेमेला मार खाऊन गेलो होतो ह्या फाटीवरून,
हम्म.
त्याचं आज फळ मिळालं, असं आहे ना.
हम्म. म्हणजे थोडक्यात मित्रांनो, बाबांना असं सांगायचं आहे की जर कड काढला आणि जर नियोजन व्यवस्थित केलं ना तर यश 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 कायम यश मिळत राहतं.
होय, बरोबर आहे ना, कड काढावा लागतो ना. आणि संयम शांतता ही सर्वात पहिला शब्द पाहिजे ना, आणि ही पाळलं तर समजा तुमचं होत आहे.
हम्म. हम्म.
अरे आज ह्याची गाडी ठोकली, त्याची गाडी ठोकली, हे असं कधी म्हणायचं नसतंय.
हम्म.
ती बैल आपली आहे, ती
हम्म.
आपला पळतोय आज, उद्या त्यांचा पळणार आहे किंवा पुढच्या फाडाला पळल.
हम्म. हम्म.
शी माणसाने सोडलं नाही पाहिजे ना पहिलं, म्हणजे म्हणलं नाही पाहिजे.
हम्म.
नीतिमत्ता साफ, संयम, शांतता ही पाहिजे.
म्हणजे बाबांना थोडक्यात मित्रांनो काय सांगायचंय की कुणाचाही नंदी असू द्या, कमी जास्त होतो, कारण तो मुका प्राणी आहे, त्याला नावं ठेवायची नाही, ती सगळे नंदी आपलंच आहे ती. त्यामुळे बाबा मला वाटते राजा तुमचं एवढं नाव करतोय कारण तुमच्या मनाचा मोठेपणा आहे.
नाही नाही, आपलं मोठेपणा आणि साप मानानं आपण म्हणतो ते आपले आहे ते.
हम्म.
आज नाही पळाला तो बैल तर उद्या पळेल किंवा परवाच्या फाडाला तो एक नंबर करल, असं आहे ना आपलं मनात.
हम्म. हम्म. हम्म.
आपल्या मनात दुसऱ्या विषयी म्हणजे असं क्लेश भावना हे असं राहत नाही ना की आपण बाबा आपण एक नंबर केला दुसऱ्याला शिवाय द्यावा, ते असली भावना आपण ठेवत नाही आणि कायम इथनं पुढे बी ठेवणार नाही आपण, कारण ती ना शेवटी बैल आहे, आज ना उद्या पाळणार आहे तो.
हम्म. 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 हम्म.
आजच्या क्षणिक समाधानाचं आपण नवं.
हम्म.
थोडक्यात आपल्या मराठीत एक म्हण आहे बघा, अर्ध्या हळकुंडानं पिवळं होणं हे आपल्या रक्तात नाही.
हम्म. हम्म.
कारण आपण शांतता संयम हा पाळूनच राहणार असं आहे.
हम्म. आता मित्रांनो, मागच्या वेळेला पण मी हा डायलॉग बाबांना बोललेलो की लाल गुलाबी आणि पिवळा कलर, आज पण तोच कलर दिसला.
हा आज बी आहे की. आता काय, आता समजायला बघितलंय, तुम्ही बी बघितलं. <laughs> आता काय
मित्रांनो, बाबांचा आता एकच डायलॉग असतो की सगळ्यांनी बघितले, आता मी काय बोलणार. पण बाबा तुम्ही जे बोलताना सगळी महाराष्ट्राची जनता वाट बघत असते की बाबा काय बोलणार आहे ती. आणि आता राजावर प्रेम करणाऱ्या प्रेक्षकांनी, फॅन लोकांनी काय सांगचाल?
कसं आहे, ज्याच्याकडे बैल आहे तर त्यांनी म्हणजे गोरगरीब असू द्या, त्यांनी नाराज व्हायचं नसते, दम काढला पाहिजे. दम हा महत्वाचा शब्द आहे.
हम्म.
दम काढला तर तुम्ही यश काय पदरात घेणार आहे, नाहीतर आज मार खाल्ला चालला घेऊन मग बाजारला, असं होत नाही.
हम्म. हम्म.
त्याला दम काढायला पाहिजे बाबा, त्याला आपण कष्ट केलं पाहिजे. ह्या फडाव मार खाल्ला दुसऱ्या फडाव गेलं पाहिजे, काही एका फडानं काही होत नसतंय ना म्हातारं, म्हणून ते दम काढणं हे महत्वाचं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि गोरगरिबाने बी म्हणू नये की बाबा माझा बैल हिंदकेसरी होऊ शकत नाही, त्यानं बी केलं पाहिजे काम ते, आणि ते झालं होतो या, पण प्रयत्न करत राहिलं पाहिजे.
हम्म. हम्म. हम्म.
महत्वाचा हा विषय आहे.
आता बाबा तुम्हाला एक प्रश्न विचारतो मी, ज्यावेळेस अपयशी भेटत होती आपल्याला, कारण सुरुवातीला त्यावेळेसचा कसा काळ होता हो?
कसं आहे, अपयश हा येतच, पदरी असतच, कारण यश आणि अपयश ही एका नाण्याच्या दोन बाजू आहेत त्या.
हम्म.
त्यामुळं काय एवढं समजायचं काय म्हणाय, हा हारलो हारलो, आम्ही मोठेपणानं सांगतो आमची इथं गाडी मरली तर मरली, काय त्यात लपवायचं काय काम आहे हो.
हम्म. हम्म.
मग ते अपयश आलं म्हणून खचून जायचं नाही आणि यश आलं म्हणून हुरळून जायचं नाही, ही डायलॉग आमचा आहे.
हम्म. हम्म.
हा
आता बेंद्राला पण मोठी मिरवणूक काढलेली, म्हणजे परफेक्ट गॅरंटीच होती की पुढच्या मैदानात राजा नाराज काय करणार नाहीच.
हा बरोबर आहे, बरोबर आहे, त्याला बी कळलं पाहिजे. <laughs>
मित्रांनो, तुम्हाला सांगायचं म्हणजे ज्यावेळेस परवाच्या मैदानात राजानं एक नंबर केला, मी बाबांच्या जवळ सकाळचा गेलेलो बसलेलो, तर बाबांच्या चिरंजीवासनी पण विचारलेलं आज गाडीचं कसं नियोजन किंवा काय, म्हणले ते नियोजन नाही, गाडी तुम्ही संध्याकाळी गुलाबात बघा आणि परत आमच्याकडे या. आणि मी तिथं गेलो.
हो बरोबर आहे की, आला होता की तुम्ही. <laughs>
एवढी काय गॅरंटी देते तुमच्या फॅमिलीतली सगळी, तुमचं चिरंजीव असतील, बाबूशेठ असतील, गॅरंटी देतात की संध्याकाळी गुलाल केल्यानंतर मुलाखत घ्यायला या.
बरोबर आहे ना, राजाचा पळ आहे तसा, पण त्या जोडीचा बैल वाय साथ देऊन आला का झालं कामच झालं ना.
हम्म.
त्यामुळं त्याच्यावर गॅरंटी म्हणजे काय शंभर टक्के एकशे एक टक्के.
हम्म.
मगाशी सुद्धा माणसाने इथं मला येऊन सांगितलं एक लाख टक्के राजा एक नंबर करतोय, एक लाख टक्के.
हम्म. हम्म.
मग आपल्याला त्याचा अभिमान आहे ना. चला म्हणलं बघूया आपण आता बैलापासून, चला जाऊया म्हणलं बघूया कसं कसं होतं या.
हम्म. हम्म. हम्म.
मग ते झालं, त्यांनी सांगितलेल्या पद्धतीने झालं ते.
आता बाबा तुमचा बैल राजा आपला एक नंबर जाईल तिथं करतोय, कायम गुलालात राहतोय, पण अं, तुमचा म्हणजे स्वभाव कसा आहे किंवा तुमच्या बाकीचे सहकारी असतील की हुरळून जायचं नाही किंवा एकदम शेंड्यावर चढायचं नाही.
बरोबर आहे ना, जायचंच नाही ना. यश आलं म्हणून हुरळून जायचं नाही आणि बाई अपयश येऊन खचून जायचं नाही.
हम्म. हम्म.
हे आमचे म्हणजे पहिल्यापासून शब्द आहे आमचा ह्यो.
हम्म.
कारण ल- लगेच अं, आम्ही तसं लय म्हणजे मैदानात मार खाऊन हे घरी गेलो, पण आम्ही हरलो नाही.
हम्म. हम्म.
व दुसऱ्या फडा उमेदीनं जाणारच आम्ही, पण मागं सरायचं नाही.
हम्म. हम्म.
चल आज य- ह्याच्या संग पळालो, उद्या दुसऱ्या संग पळू, पण पळायचं एवढं निश्चित ठेवलं होतं आम्ही.
हम्म. हम्म.
त्यामुळं आज ही आम्हाला दिवस आलेला आहेत.
आता जी नवीन पिढी आहे ना, आता भरपूर नाद आहे. मुलं आता अं, असं बी नाही की वाया चाललेत किंवा गैरमार्गाला चाललेत. त्यांचा जॉब करून किंवा सगळं करून आत्ताची मुलं सगळे करते ती, पण कुठंतरी यश भेटत नाही, नाराज होते. त्यांना काय सांगचाल?
क- कसं होतंय माणसाचं माहिती आहे का, आत्ताच्या पिढीचं म्हणजे त्यांना आज बैल घेतला का उद्या माझा एक नंबर झाला पाहिजे अशी भावना आहे, ती होत नसते.
हम्म. हम्म. हम्म.
कारण राजा हा दोन वर्षानं वर आलोय आपण, काही एका दिवसात किंवा एका महिन्यात आलेलो नाही आपण.
हम्म.
दोन वर्ष आपण बी किचले ते, त्या पद्धतीने आपल्याला थोडंफार कष्ट होणारच.
हम्म.
आज अं, घेतला आणि उद्या आपण जर फडात गेलो तर एक नंबर ते कसा करणार तो, आणि ती अपेक्षा ठेवू नये माणसानं.
हम्म. हम्म.
आणि आपण प्रयत्न केला पाहिजे भरपूर, आणि मग यश आपल्याला येतेच व.
हम्म. हम्म.
प्रयत्न वाळूचे कनरे गडितात तेलही गळे, संतान म्हणलेलं आहे.
हम्म.
मग त्यामुळं काय हे पुढचं सांगायचं काय लागत नाही.
आता बाबा ही आजची ज्यावेळेस अं, गटाला गाडी पाहिली ना तेजाची आणि राजाची, त्यावेळेस अं, सकाळी अं, काय मनामध्ये काय चाललेलं की बाबा आज आता गाडी पळाली आहे, तर अं, आता सेमीला गाडी कशी पळेल किंवा फायनलला काय होईल?
हम्म. नाही, आमचं एकच ध्येय होतं, आज इथं एक नंबर केला पाहिजे राजानं, एवढंच ध्येय होतं.
हम्म. हम्म.
आणि आम्ही ठरवून आलो होतो, घरनंच ठरवून आलो होतो आज की राजानं कुठल्याही परिस्थितीत एक नंबर केला पाहिजे, मग काही हो, असं ठरवून आलेलो होतो.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळं काय गाडी कशी पळते आणि काय ती बघायचं नाही, फक्त गाडीने एक नंबर करणं महत्वाचं, एवढाच विषय.
हम्म. हम्म. आता बाबा एवढी गॅरंटी दे ना, म्हणजे बैलावर पण तुमचा तेवढा विश्वास असेल.
नाही, बायला फुल विश्वास, एक हजार टक्के बायला विश्वास की आपला कुठं म्हणजे फेल जाण न जाणारा एवढा विश्वास आहे त्याच्यावर.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणतो काय मुलापेक्षा बी आम्ही त्याच्यावर प्रेम करतो, त्यामुळं त्यानं तेवढं जागलं पाहिजे, त्या विश्वासाला तडा जाऊन दिला नाही पाहिजे ना.
आज किती वेळा बाबा हिंद केसरी झाला आपला राजा?
आज मला वाटतं पाच वेळा झाला असेल.
हम्म.
हं.
आपै आता हिंद केसरी झालेली मैदान थोडक्यात कुठली कुठली झालेली?
अहो पुसेगाव आहे, पुन्हा पेडगाव आज हे, आणि अजून कुठंतरी गेल्या वर्षी आम्ही झालो होतो हिंद केसरी, म्हणजे राहिलो होतो फायनलला आम्ही.
हम्म. हम्म.
पण एक नंबरनं दोनच झाले ते मैदानात, पुसेगाव आणि माळशिरस.
हम्म. पण बाबा ज्यावेळेस पुसेगावला हिंद केसरी जाणला तिथपासून राजाची एकदम अख्ख्या महाराष्ट्रात वाहवा व्हायला लागले.
बरोबर आहे ना, त्यातलं सेवागिरी महाराजाचा आशीर्वाद आहे त्याला, त्यामुळे तिथनं पुढचा काळ हा त्याला चांगला गेलाय, त्यामुळे ते देवाची सुद्धा ताकद आहे तिथं.
हम्म. हम्म. मित्रांनो बाबा बोलले ते खरं बोलले, कारण राजा हा बैल असा आहे की मागच्या पण बाईटमध्ये मी बोललेलो, ज्यावेळेस अं, जुन्या काळात एक बैल पायाचा शिवराज ट्रॅव्हल्सवाल्यांचा सुंदर तीन पायाव बैल जायचा चार पायाव आणि आता याचा तीनच पायाने एक नंबर करायचा, तर सुंदरची राजा आठवण करून देतो आणि त्याला सेवागिरीचा आशीर्वादच भेटला असेल. जाताना चार पायावर जातो, येताना तीन पायावर येतो.
बरोबर आहे ना. मग आज त्यांना मला वाटतंय त्याला वर्षभर होत आला ते पायावर धरून, आज ते तीन पायावर एवढी मोठे मैदानात ते मारतोय ना, म्हणजे त्याला आता काय ते देवाचा आशीर्वाद किंवा कोणाचाही म्हणा किंवा आपले त्याचे प्रेम करणाऱ्यांचा म्हणा, त्यामुळं ते त्या जोरावर ते पळतोय.
हम्म. हम्म. हम्म.
तीन पायावरच बैल आहे.
हम्म.
तुम्ही कधीही येऊन बघता, घरी येऊन बघा किंवा इथं बघा तुम्ही, तसंच आहे ते.
हम्म. तर आज अं, घरनं फोन वगैरे आले का मालकिनीचे?
ते पोराच नेते ते, माझ्यापाशी फोनच नसतो ना.
हा. फोन नाही. मित्रांनो बघा, अं, बैल एवढा महाराष्ट्र केसरी हिंद केसरी झालाय, पण बाबा अजून साधच कायम म्हणजे झाडावर चढायचं नाही, थोडक्यात मी बोललो का नाही तसं झालं कायम आपलं.
जमिनीवर राहणे, वर जायचं नाही, आपलं जमिनीने चालायचं, जमिनीवर बसायचं, हो हवेत ओढायचं नाही.
हा. हा. हा.
हे हे शेवटपर्यंत आपला हिशोब राहणार, हवेत ओढणार नाही कधी सुद्धा.
हा. हम्म. तर मित्रांनो बाबांनी जसं सांगितलं यश भेटलं तर हवेत जायचं नाही, असंच बाबांचा चेहरा हसतमुख राहील आणि अजून माझ्या चॅनलवरती राजाच्या अं, मुलाखती होतील एक नंबरच्या. बाबा ही शुभेच्छा करतो तुम्हाला, धन्यवाद.
Thank you.